नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना Technical Surekha दोन हजार बावीस या चॅनलकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व बहिणींसाठी, सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, सर्व माझ्या लाडक्या मैत्रिणी आणि संपूर्ण माझे ऑडियन्स, लाडकी बहीण योजनेमधून अत्यंत महत्त्वाचे अपडेट आज आपल्या हाती लागलेले आहे. तर सर्व बहिणींना म्हणजे अजूनपर्यंत अशा बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांना, काही बहिणी आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून हप्ते आले नाहीत, म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीन महिन्याचे हप्ते अजूनपर्यंत काही काही बहिणींचे आलेले नाहीत. तर अशा बहिणींचे मला कमेंट्स आलेले आहेत. आणि अजूनपर्यंत अशासुद्धा बहिणी आहेत का की त्यांना जुलैपासूनचे पैसे आलेले नाहीत. कारण की बघा, मागच्या वेळेला म्हणजे मार्चमध्ये मार्चमध्ये एक ताई होती, तिने कमेंट केली होती की तिला जुलैपासूनचा एकही हप्ता आला नव्हता. तर त्या बहिणीला जुलैपासून तर आतापर्यंतचे म्हणजे मार्चपर्यंतचे संपूर्ण हप्ते तिला सगळे हप्ते एकदम आले, म्हणजे जवळजवळ तेरा हजार पाचशे रुपये त्या ताईला आले. म्हणजे मला काय सांगायचं आहे सर्व ताईंना की सर्व ताईंचे सर्व डॉक्युमेंट्स, सर्व तुम्ही जी कागदपत्री जी आपल्याला फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची होती, जर ती तुम्ही पूर्ण आणि व्यवस्थित अचूक केली असेल, बरोबर केलेली असेल तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. काय एक दोन हप्ते असू देत किंवा सर्व हप्ते असू देत, कारण की आपलं सरकार जे आहे महाराष्ट्र सरकार, ते कोणावरही अन्याय करणार नाही. लाडक्या बहिणींना, ज्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार म्हणजे येणार. फक्त तुम्ही एवढीच तुम्हाला महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. काय तर तुमचं आधार तुमचं आधार व्यवस्थित आहे का, तुमचं बँक खातं व्यवस्थित आहे का, तुमचं रेशन कार्ड, त्याबद्दलसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुमचं ration card E K Y C तुम्ही केलेलं आहे का, हे सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आत्ताच दोन दिवसापूर्वी. तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. Ration card E K Y C तुमचं आहे का, मला कृपया करून कमेंट करा. आणि सर्व ताईंना विनंती आहे की तुमचं तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म भरला तेव्हा तुमचा फॉर्म भरताना तुम्ही त्या फॉर्ममध्ये जी बँक तुम्ही दिलेली आहे ज्या बँकेचे डिटेल्स तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलेले आहे त्या बँकेचे डिटेल्स म्हणजे त्याच बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का, कमेंट करा. कृपया करून सर्व ताई मला कमेंट करा, कारण की आता सरकार खूप मोठं काटेकोरपणे सगळं हे तुमचं म्हणजे सगळं लक्ष देऊन सरकार काटेकोरपणे बघत आहे की ज्या बहिणींचे आधार तुमच्या बँक खात्याला लिंक आहे फक्त आणि फक्त अशाच बहिणी आता लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार आहेत, पात्र म्हणून राहणार आहेत आणि त्यांनाच फक्त लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते हे मिळणार आहेत. कारण की बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्या त्यांचं आधार हे म्हणजे त्यांचं अपडेटेड नाही आहे, त्याच्यामुळे त्या बहिणींना हप्ते येणार नाहीत, असे स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी दोन मेला स्वतः त्यांनी ऑफिशियल अपडेट दिलेले आहे की ज्या पात्र लाभार्थी आहेत, ज्या महिला पात्र आहेत आणि ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे अशा बहिणींना आम्ही एप्रिलचा हप्ता हा डी बी टी केलेला आहे. तर म्हणजे काय, तर ज्या बहिणींचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक नाही तर अशा बहिणींना आता एप्रिलचा आणि यापुढील हप्ते येणार नाही. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगत आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही मध्येच जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काहीही कळणार नाही, कारण की अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बघा, पाचशे रुपये हे कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि साडेचार हजार रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि तीन हजार रुपयाचा हप्ता हा कोणत्या बहिणींना मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे अपडेट, तर पाचशे रुपये हे कोणत्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून मिळणार हे तुम्हाला माहीत आहे का? तर बघा, ज्या बहिणी, ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि पी एम किसान योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत, तर अशा बहिणी म्हणजे ज्या महिला, ज्या मैत्रिणी, ज्या बहिणी पी एम किसान योजनेचा पण लाभ घेत आहे आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहे, तर अशा बहिणींना आता फक्त लाडकी बहीण योजनेमधून फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे. आणि तीन हजार रुपये हे कोणत्या बहिणींना मिळणार आहे, तर बऱ्याच अशा बहिणी आहेत अजूनपर्यंत की त्यांना मार्चचा हप्तासुद्धा आलेला नाही. तर ज्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही, ज्या ताईंना मार्च आणि एप्रिल असे दोन्ही हप्ते आलेले नाही, तर अशा बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे आणि मिळाला आहे. ज्या बहिणींचे फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते बाकी होते त्या बहिणींना तीन हजार रुपयाचा हप्ता हा आलेला आहे. आणि फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे सुद्धा बऱ्याच ताईंचे हप्ते एकदम सोबतच आलेले आहेत, चार हजार पाचशे रुपये. तर अशा पद्धतीने ज्या ज्या बहिणींचे अजूनपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे सुद्धा हप्ता बाकी आहे, मार्च महिन्याचा पण हप्ता बाकी आहे आणि एप्रिलचा हप्ता बाकी आहे, तर अशा बहिणींना तीनही महिन्याचे संपूर्ण साडेचार हजार रुपये येणार आहेत. कारण की बऱ्याच अशा ताई होत्या त्यांनासुद्धा साडेचार हजार रुपये आलेले आहेत. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीन महिन्याचे हप्ते त्यांना आलेले आहेत.
आजच हे ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यात जमा होईल, त्यांच्या खात्यात त्यांना प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा, इथे लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे की स्वतः महिला व बालविकास मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे यांनी आजच दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनी दोन मे दोन हजार पंचवीसला त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. तुम्हाला ही संपूर्ण मी लाईव्ह बातमी दाखवत आहे आणि त्यांनी स्वतः हे ट्विट केलेलं आहे की आता लवकरच आजपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये आता ही प्रक्रिया पूर्ण होणार आणि सर्व लाभार्थींना ज्या बहिणींचं बघा ज्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेचं अकाउंट आधार लिंक आहे अशाच बहिणींना हे लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार आहे. ज्या बहिणींचं अकाउंट बँक अकाउंट हे आधारला लिंक नाही त्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार नाही असे स्पष्टपणे स्वतः आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री या स्वतः सांगत आहे.